Sachinshinde आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, सर्वांना शुभप्रभात. मित्रांनो, आजचा दिवस आपला सर्वांचा चांगला जावा आणि आपण जो काही मेहनत करताय, जो काही अभ्यास करताय, आजचा दिवस तुम्हाला सुंदर आणि खूप छान जावा. ओके, आपण सुरू करूया मित्रांनो. आजची तारीख आहे मित्रांनो 28 जून. 28 जूनचे महत्वाचे घडामोडी आपण सुरू करीत आहोत, है ना. चलो मित्रांनो, चालू करूया आपण. ठीक आहे, ओके. पहा, आजचा पहिला प्रश्न, कालचा प्रश्न होता, काय होता की सार्वजनिक परीक्षा नाही का, है ना, अयोग्य माध्यमांना प्रतिबंध 2024 चा कायदा देशात कधीपासून लागू करण्यात आला असा प्रश्न होता मित्रांनो. याचं उत्तर आहे 21 जून 2024, बरोबर आहे. 21 जून 2024 हे त्याचं उत्तर आहे मित्रांनो. ओके, चल पुढे जाऊया आपण. ठीक आहे, आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. वर्ल्ड ट्री डे म्हणजे काय, जागतिक झाड दिन आणि नॅशनल इन्शुरन्स अवेअरनेस डे, है ना. इन्शुरन्स मध्ये अवेअरनेस टाकायचं हे काम आहे. मी मुद्दा मित्रांनो इंग्लिश मधले काही जे दिवस आहे ते इंग्लिश मधून सुरू करतो, जेणेकरून काही मित्रांना आपली मदत पण व्हावी. ठीक आहे, नॅशनल इन्शुरन्स अवेअरनेस डे आणि वर्ल्ड ट्री डे असे दोन दिवस आजचे आहेत मित्रांनो. ठीक आहे, 28 जून. चला, पहिला प्रश्न आहे, नॅशनल क्राईम रेकॉर्ड नवीन भारतीय कायद्यांसाठी कोणते ऍप सुरू करत आहे असा प्रश्न आहे. कायदा, संकलन, विशेष जनजागृती. तर उत्तर आहे मित्रांनो, संकलन ऍप सुरू करत आहेत. लक्षात ठेवा, संकलन ऍप सुरू करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यावर थोडं डिटेल पाहूया आपण, लक्षात ठेवा. हा, 1 जुलै पासून देशात नवीन कायदा लागू होणार आहे, म्हणजेच भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, भारतीय साक्ष अधिनियम 2023, तिन्ही नवी फौजदारी कायदे लागू होणार आहेत आणि 40 लाख जणांना सुद्धा प्रशिक्षण दिलेलं आहे. भारतीय नागरिक सुरक्षा 533 कलमे आहेत, म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षेने त्यात 533 कलम आहेत, यात 9 कलमे वाढवण्यात आली आहेत, 160 कलमे बदल करण्यात आली आहेत आणि 9 कलम पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे जुन्यानुसार. भारतीय दंड संहिता कायदा बदलण्यासाठी आलेला भारतीय न्याय संहिता विधेयकात 356 कलमांचा समावेश आहे, तर भारतीय साक्ष अधिनियमात 170 कलमांचा समावेश आहे. 533 लक्षात ठेवा, 356 आणि 170 एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो असा अंदाज व्यक्त होऊ शकतो मित्रांनो, लक्षात ठेवा. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉइंट. ठीक आहे, हा, डेव्हिड वॉर्नर कोणत्या देशाचे खेळाडू आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय मित्रांनो. दिसतात फोटो दिसतो त्यांचा डेव्हिड वॉर्नरचा. भारत, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया यापैकी एकही नाही, तर उत्तर आहे ते ऑस्ट्रेलिया देशाचे आहेत. ठीक आहे, मग काय सांगतो त्यांच्याबद्दल मित्रांनो? डेव्हिड वॉर्नरने अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त घेतल्याने क्रिकेट जगताने आपल्या सर्वात गतिमान खेळाडूपैकी एकाला निरोप दिला. ठीक आहे, वॉर्नरची ऑस्ट्रेलियन राष्ट्रीय संघातील 15 वर्षाची शानदार कारकीर्द सुपर 8 है ना, टप्प्यातील T20 विश्वचषकातून ऑस्ट्रेलिया बाहेर पडल्यानंतर संपुष्टात आली. ठीक आहे. कसोटी क्रिकेट सामने 112 खेळले त्यांनी, 8786 धावे आणि 25 शतके खेळली. एकदिवसीय म्हणजे वन डे मध्ये त्याने 161 सामने खेळले, 6932 धावा आणि 22 शतक केले. आणि T20 आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये तो 99 सामने खेळतो आणि 2894 धावा काढतो. फास्टेस्ट आपण त्यांना म्हणतो की बेस्ट बॅट्समॅन आपण त्यांना बोलू शकतो आपण. ठीक आहे, ओके मित्रांनो, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट है ना, The God of Small Things. Sir ह्या पुस्तकाची गरज काय? सर्वात जास्त पेपरला आलेला प्रश्न, यांच्याबद्दल काहीतरी असेल म्हणून तर घेतलेला आहे. The God of Small Things या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Arundhati Roy, Vijay Mallya, Narayan Surve, Richard Briggs. तर उत्तर आहे अरुंधती रॉय या The God of Small Things या पुस्तकाचे लेखक आहेत. मग काय सांगता येईल यांच्याबद्दल? सुद्धा लेटेस्ट पॉईंट काय यांच्याबद्दल बघितला तर लेटेस्ट पॉईंट असा आहे की बुकर पारितोषिक विजेत्या लेखिका अरुंधती रॉय यांना 2024 साठीचा पेन पिंटर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मित्रांनो, पेन पिंटर पुरस्कार 2024 त्यांना मिळाला. पेन पिंटर पुरस्कार 2009 मध्ये इंग्लिश पेन धर्मदाय संस्थाने स्थापन केले. यासाठी एक दिवा म्हणून उभे आहेत आणि त्यानुसार त्यांना हा पुरस्कार मिळाला. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे रक्षण, प्रभावी साहित्याचे साजरे करत आहेत. नोबेल पारितोषिक विजेते नाटककार है ना हेरॉल्ड पिंटर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. The God of Small Things या तिच्या पहिल्या कादंबरीसाठी बुकर पारितोषिक सुद्धा मिळाला आणि हेरॉल्ड पिंटर यांच्या स्मृतीस धरून हा पुरस्कार दिला जातो आणि हाच पुरस्कार आता सध्या आपल्या अरुंधती रॉय यांना मिळाला 2024चा, जे बुकर विजेता आहेत. आणि बुकर पारितोषिकसाठी त्यांना The God of Small Things या पुस्तकासाठी त्यांना बुकर पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. ओके, चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, बरोबर आहे. कोणत्या राज्याने नुकतेच जनता भवन सौर प्रकल्पाचे उद्घाटन केले आहे? जनता भवन सौर प्रकल्प सुरू करणारे आसाम हे राज्य आहे. आसाम हे राज्य आहे. मग आसाम बद्दल आपल्याला काय सांगता येईल की 16 जून 2024 रोजी आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी गुवाहाटी येथे जनता भवन सौर प्रकल्पाचे उद्घाटन केले. प्रकल्पाची वीज निर्मिती क्षमता 2.5 megawatt grid connected rooftop ground mounted solar PV सिस्टीमसह आहे. या प्रणालीद्वारे दरमहा सरासरी 3 लाख युनिट वीज निर्मिती अपेक्षित आहे. 25 वर्षाच्या आयुष्यासह हे सौर संयंत्र कार्बन उत्सर्जन वार्षिक 3007 मेट्रिक टन कमी करेल. आणि या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या शुभारंभासह आसाम सचिवालय संकुल हे देशातील पहिले नागरी सचिवालय बनले आहे, जे दैनंदिन वापरासाठी सौर ऊर्जेपासून निर्माण होणाऱ्या विजेवर पूर्णपणे अवलंबून आहे. म्हणजे 100% म्हणजे देशातलं पहिलं असं सचिवालय असेल, संकुल असेल जे सौर ऊर्जेवर काम करतं. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ओके, हा, महाराजा रणजित सिंह यांचा पुतळा कोणत्या देशात पुनर्स्थापित केला जाईल? वा, खूप काही असा पॉइंट महत्वाचा आहे मित्रांनो की कोणता पुतळा म्हणजे कुठे पुनर्जीवित करणार आहे, पुनर्स्थापित करणार आहेत, हा सुद्धा खूप काही घेण्यासारखा प्रश्न आहे. भारत, पाकिस्तान, नेपाळ, भूतान तर उत्तर आहे पाकिस्तानात करणार आहे. बघा, महाराजा रणजित सिंह यांचा पुतळा हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. काय खासियत आहे यांच्याबद्दल बघूया आपण. अमृतसर महाराजा रणजित सिंह यांच्या पुनर्संचयित पुतळ्याची लाहोर किल्ल्यामध्ये स्थापना केल्यापासून 3 वेळा तोडफोड करण्यात आली आणि करतारपूर पाकिस्तानमधील गुरुद्वारा दरबार साहिब संकुलात स्थलांतरित करण्यात आली आणि 26 जून रोजी शीख योद्ध्याच्या 185व्या पुण्यतिथीनिमित्त शेजारच्या देशात उद्घाटन केले जाईल. आणि मित्रांनो, 19व्या शतकात पंजाबवर राज्य करणारे आणि शीख साम्राज्याचे पहिले महाराज असलेल्या रणजित सिंग यांच्या पुण्यतिथी साजरी करण्यासाठी सुमारे 450 भारतीय शीख सध्या पाकिस्तानामध्ये आहेत. आणि लाहोरच्या फकीर खाना संग्रहालयाचे संचालक फकीर सय्यद सैफुद्दीन यांनी सुमारे 80% नुकसान झालेल्या पुतळ्याची दुरुस्ती आणि पुनर्बांधणी आणि पुनर्रचना करण्याच्या प्रकल्पाचे नेतृत्व केले आणि रणजित सिंग यांच्याबद्दल प्रेम आणि आदर म्हणून हा प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे. म्हणजे शिखांचे पहिले असं म्हणता येईल महाराज म्हणता येईल की महाराजा रणजित सिंह आहेत, लक्षात ठेवा, बरोबर आहे. आणि यांचा पुतळा पाकिस्तानमध्ये होता आणि त्यात नासधूस केल्यामुळे पुन्हा तो पुनर्जीवित करण्याचं आपलं त्यांचं टार्गेट आणि आपलं सुद्धा टार्गेट आहे. ठीक आहे, माहित असावं आपल्याला. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, स्वच्छ भारत मिशन 2.0 अंतर्गत कोणत्या मंत्रालयाने उपक्रम सुरू केला आहे? सामान्य प्रशासन विभाग, गृहनिर्माण शहरी व्यवहार मंत्रालय, दोन्ही यापैकी तो उत्तर आहे गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने सुरू केला आहे. ठीक आहे, मग काय सर, काय खासियत आहे याच्याबद्दल? गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाने स्वच्छ भारत मिशन शहरी 2.0 अंतर्गत 1 जुलै ते 31 ऑगस्ट दरम्यान, लक्षात ठेवा, स्वच्छता अपनाओ बीमारी भगाओ हा उपक्रम सुरू केला आहे. स्वच्छता आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित करून शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना पावसाळ्यातील आव्हानांसाठी तयार करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. आरोग्य मंत्रालयाच्या स्टाफ है ना डायरिया मोहिमेशी संरेखित करून अतिवृष्टी दरम्यान स्वच्छता आणि रोगांच्या जोखमींना तोंड देण्यासाठी आंतरविभागीय सहकार्याला प्रोत्साहन देतं आणि त्या अंतर्गत आपलं काम सुरू करण्याचं त्यांनी टार्गेट ठेवले. ओके, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, नाटोचे पुढील सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑप्शन आहे मार्क रूट, अँटोनियो गुटेरेस, दोन्ही यापैकी नाही, आहे की नाही? तो उत्तर आहे मार्क रूट हे त्याचा उत्तर आहे. मार्क रूट यांनी लक्षात ठेवा, यांची सरचिटणीस म्हणून नाटोची निवड करण्यात आली आहे. आणि काय खासियत आहे त्याच्याबद्दल मित्रांनो? नाटोची स्थापना 1949, सदस्य देश 52, मुख्यालय ब्रुसेल्स, अधिकृत भाषा इंग्रजी आणि फ्रेंच. सरचिटणीस कोण आहेत? Mark route. आणि लष्करी समितीचे अध्यक्ष जियामप्पा ओला दी पाओला, लक्षात ठेवा त्यांचं ते नाव आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, उल्हास अंतर्गत संपूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे प्रशासकीय केंद्र प्रवेश कोणते? ऍक्च्युअली पहिलं समजू शकतो आपण त्याला, तर उत्तर आहे मणिपूर, जम्मू काश्मीर, लडाख, महाराष्ट्र. तर उत्तर आहे लडाख हा केंद्रशासित प्रदेश आहे. मग काय सांगता येईल याच्याबद्दल थोडीफार माहिती घेतली. उल्हास नव भारत है ना, है ना, है ना, साक्षरता कार्यक्रम म्हणजे काय? नव भारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत संपूर्ण कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे लडाख हे पहिले प्रशासकीय एकक आहे किंवा केंद्रशासित प्रदेश आहे बोलू शकतो. लेफ्टनंट गव्हर्नर डॉक्टर BD Mishra यांनी घोषित केलेला हा टप्पा 97% साक्षरतेच्या पुढे गेला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 शी संरेखित केलेला हा कार्यक्रम प्रौढांना स्वयंसेवेद्वारे साक्षरता, संख्या, जीवन कौशल्य प्रदान करतो. म्हणजे स्वयंसेवक शिकवतात आणि ते सक्सेस होतात प्रौढ लोकांसाठी. उल्हास मोबाईल ऍपद्वारे 1.29 कोटी विद्यार्थी आणि 35 लाख स्वयंसेवक शिक्षकासह देशभरातील 77 लाखाहून अधिक लोकांना लाभ झाला आहे. म्हणजे ना काय काय येत नाही, जर पाहायला गेलं साक्षरता, संख्या आणि जीवन कौशल्य हे शिकवण्याचं काम केलं जातं विद्यार्थ्यांमार्फत आणि स्वयंसेवकामार्फत, लक्षात असू द्या आपल्याला. ठीक आहे. आणि त्याच्यावर पहिलं कोणतं केंद्रशासित प्रदेश आहे? तर लडाख आहे, लक्षात ठेवा. पुढे संकुचित बायोगॅस उत्पादनात उत्तर प्रदेश भारतात आघाडीवर आहे. सॉरी, माझ्याकडून हा प्रश्न जरा कोणते राज्य आपल्याला पाहिजे होतं की बाबा आघाडीवर आहे भारतात, तर उत्तर आहे उत्तर प्रदेश. ठीक आहे. ऍक्च्युली हे चारही ऑप्शन चुकून झालेत माझ्याकडून, तर लक्षात ठेवा पॉइंटच आले डायरेक्ट. संकुचित बायोगॅस उत्पादनात उत्तर प्रदेश भारतात आघाडीवर आहे हे डायरेक्ट लक्षात असू द्या आपल्याला. ठीक आहे. हा, आणि काय सांगते त्याबद्दल? संकुचित बायोगॅस उत्पादनात उत्तर प्रदेश भारतात आघाडीवर आहे. मुझफ्फरनगर, मेरठ आणि सहारानपूर सारख्या मोक्यांच्या क्षेत्रांमध्ये मुबलक है ना फीड स्टॉकमुळे महत्वाची भूमिका बजावत उत्तर प्रदेश भारतातील 24% CBG चे उत्पादन करू शकेल आणि CSF अहवाल सूचित करतो. बरोबर आहे. ठीक आहे, ओके. हा, उत्तर प्रदेशचे बायो एनर्जी धोरण ज्यामध्ये रुपये सॉरी 2022 ते 2027 या कालावधीत CBG प्रकल्पासाठी 750 कोटी निधी अनुदाने आणि भाडेपट्ट्याचे पर्याय क्षेत्राचं नेतृत्व अधोरेखित करतो. म्हणजे युपी जो आहे तो बायोगॅस उत्पादनात प्रथम राज्य आहे, आघाडीवर आहे आणि ते अजूनही बायोगॅसची निर्मिती करण्याचा परिपूर्ण प्लॅन करत आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न काय विचारला बघूया आपण की <coughs> अलीकडील SBI चे जनरल इन्शुरन्सचे MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? रॉबर्ट मीरा, जम्मू नवीन चंद्र झा, दोन्ही यापैकी नाही. तर उत्तर आहे नवीन चंद्र झा. काय नाव आहे त्यांचं? नवीन चंद्र झा हे SBI general इन्शुरन्सचे MD आणि CEO आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो, ठीक आहे, जागतिक क्रमांक 1 चे पॅरा बॅडमिंटन खेळाडू कोण आहेत? तर उत्तर आहे लक्षात ठेवा सुहास यथिराज, राजेश मोडक, शिवेंद्र पाल यापैकी नाही. तर उत्तर आहे सुहास यथिराज हे बॅडमिंटन खेळाडूचे प्रथम क्रमांकाचे, सध्या जगातले प्रथम क्रमांकाचे पॅरा बॅडमिंटन खेळाडू आहे. उत्तर आहे सुहास यथिराज, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढे आहे ना, आजचा प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट गाठणारी भारतातील सर्वात वृद्ध महिला कोण ठरली आहे? आपल्याला आजच्या कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. उत्तर ऑप्शन आहे रिया वर्मा, सरोज गुरव, ज्योती अत्रे यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असावं आणि कमेंट सांगितले की तुम्हाला फायदा सुद्धा होईल की बाबा याचा प्रश्न आपल्याला पेपरला येऊ शकतो, कारण की का ते महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत तर ते भारतीय व्यक्ती, आपल्याला पाहायचं आहे आणि लॉजिकली आपल्याला आन्सर द्यायचं आहे. बरोबर आहे. संपूर्णपणे मी घडामोडी घेतली आज. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद मित्रांनो, thank you.